नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे जी काही mera ration app आहे ते या ठिकाणी अपडेट झालेलं आहे आणि बरेच दिवसापासून या ठिकाणी जे काही आपण mera ration app जे आहे ते ओपन केल्यानंतर किंवा जर आपण लॉग इन करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये एक बेनिफिशियरी लॉग इन नावाचा ऑप्शन आहे, त्याला इन्स्टॉल जर केलं तर तिथे जे काही आधार नंबर आहे, कोणताही फॅमिली मेंबर जे आहे ते त्याचा स्वतःचा आधार नंबर टाकून त्या ठिकाणी लॉग इन करू शकतो आणि जे काही सर्व्हिसेस आहे ते लाभ घेऊ शकतो. किंवा ज्या ठिकाणी काही त्याच्यामध्ये जे काही रेशन डाउनलोड करायचं असेल डिजिटलवालं किंवा नाव ॲड करायचं असेल किंवा तुम्हाला जे काही तुम्ही रेशन धान्य दुकानातून घेता त्याची तुम्हाला पावती पाहिजे असेल, अशा पद्धतीचे विविध अशी कामं तुम्ही त्या ॲपच्या माध्यमातून करू शकता. परंतु बऱ्याच जणांना एक प्रॉब्लेम येत आहे, ते म्हणजे त्या ठिकाणी जेव्हा आपण लॉग इन करण्याचा प्रयत्न करतो तिथे त्या ठिकाणी आधार नंबर टाकावा लागतो आणि त्यानंतर कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन विथ OTPवरती क्लिक केल्याच्यानंतर तिथे या ठिकाणी आधार not exist असेल किंवा आधार not match अशा पद्धतीची विविध प्रकारचे काही एरर आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसत होते. त्यामुळे जे काही त्या ॲपमध्ये लॉग इन करणं शक्य नव्हतं, बऱ्याच ठिकाणी जे आहे ते प्रॉब्लेम येत होता. आणि महत्त्वाचं म्हणजे ते जे काही ॲप आहे त्या ॲपला जे काही सपोर्टिंगसाठी जे काही आपल्याला मोबाईलमध्ये जे काही रॅम लागते किंवा सुरुवातीला जे काही ॲप या ठिकाणी अपडेट झालं होतं तेव्हा जे काही मोबाईल आहे काही सिलेक्टेड मोबाईलमध्येच हे जे काही ॲप आहे ते वर्क करत होतं किंवा आधार नंबर टाकल्यानंतर त्याच सिलेक्टेड जे काही मोबाईल आहे याचे हाय क्वालिटीचे त्यांच्याच या ठिकाणी याच्यामध्ये OTP येत होता. आता जे काही सिस्टीम रिक्वायरमेंट असतात mera ration ॲपसाठी, आता काही मोबाईल असे होते या ठिकाणी की सिस्टीम रिक्वायरमेंट जे लागते ॲपसाठी, ॲप इन्स्टॉल करण्यासाठी विंडोज किंवा या ठिकाणी अँड्रॉइडमध्ये, तर ते सिस्टीम रिक्वायरमेंट होती, परंतु तरीसुद्धा जे काही OTP आहे तो या ठिकाणी सक्सेसफुल जनरेट होत नव्हता. तर हा जो काही प्रॉब्लेम होता हा टेक्निकल प्रॉब्लेम होता. मी स्वतःसुद्धा या ठिकाणी माझ्या मोबाईलमध्ये ट्राय करून पाहिला आधी, बरेच दिवसाआधी जेव्हा नवीन ॲप आलं होतं तेव्हासुद्धा ते लॉग इन होत नव्हतं. परंतु आता या ॲपमध्ये जे आहे ते आता बऱ्याच जणांनी याला रिपोर्ट केलं आणि जे काही डेव्हलपर आहे ॲप डेव्हलपर त्यांना जे आहे ते हा जे काही प्रॉब्लेम येत आहे बऱ्याच जणांना या प्रॉब्लेमची जी काही माहिती आहे देण्यात आलेली आहे आणि जे काही त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचलेली आहे की कशा पद्धतीने हा जे काही ॲप लॉग इन करण्यासाठी कशा पद्धतीने बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत आहे. सिस्टीम रिक्वायरमेंट व्यवस्थित असेल, व्यवस्थित रॅम आहे मोबाईलला, त्याच्यानंतर स्टोरेज आहे, तरीसुद्धा हे ॲप इन्स्टॉल होत नाही आहे, वर्क होत नाही आहे, अशा पद्धतीने त्यांना जे आहे ते माहिती गेली. आणि जे काही 14 जानेवारी जे आहे ते 14 जानेवारी 2025 रोजी जे आहे ते त्यांनी पुन्हा एकदा ॲप अपडेट केलं आणि अपडेट केल्याच्यानंतर मी ते ॲप स्वतः आधी इन्स्टॉल करून पाहिलेलं आहे. तिथे जे काही आधार नंबर टाकून लॉग इन विथ OTP केलेला आहे. आता OTPसुद्धा जनरेट होत आहे, कुठल्याही प्रकारचा एरर येत नाही आहे. तर तुम्हालासुद्धा जर या ॲपच्या माध्यमातून काही कामं करून घ्यायची असतील, तुमची पावती काढायची असेल रेशन धान्याची असेल किंवा ॲड मेंबर करायचे असतील किंवा तुमचं ration card डिजिटल स्वरूपामध्ये डाउनलोड करायचं असेल तर ते कसं करायचं त्याचासुद्धा व्हिडिओ आपण काल पाहिलेला आहे. तर हे रेशन कार्डसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करून डाउनलोड करू शकता. आता यामध्ये जे काही हेड ऑफ फॅमिली आहे, मेन म्हणजे हेड ऑफ फॅमिलीसुद्धा या ठिकाणी लॉग इन करू शकतो किंवा जे काही अदर फॅमिली मेंबर आहे ह्याच्या हेड ऑफ फॅमिलीच्या व्यतिरिक्त ते सुद्धा त्यांचा आधार नंबर टाकून जे आहे ते या ठिकाणी त्यांचं लॉग इन करू शकतात. यामध्ये जे काही KYC कुणाची राहिली असेल किंवा कुणाच्या काही नावामध्ये काही करेक्शन करायचं असेल तिथून तुम्ही करू शकता. कोणाचं नाव कमी करायचं असेल तर ते डिलीटचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे, परंतु ते डिलीट ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी करायचं नाही आहे, ते जसं आहे तसंच ठेवायचं आहे. कोणाचं नाव चेंज करायचं असेल किंवा जी काही माहिती पाहायची असेल, काही करेक्शन असेल किंवा मोबाईल नंबर व्हेरीफाईड करायची असेल, अशा पद्धतीचे विविध प्रकारचे कामे मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर करू शकता. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत होत्या की हे ॲप जे आहे ते चालत नाही आहे. तर आधी मित्रांनो चालत नव्हतं, तुम्ही आता एकदा परत ट्राय करून पहा. तुम्ही जर तुमच्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल असेल तर त्याला जे काही लेटेस्ट अपडेट आहे त्याचं ते घेऊन घ्या, प्ले स्टोअरवरून लेटेस्ट अपडेट करा ॲप आणि नंतर इन्स्टॉल करून पहा. आणि जर वर्क करत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि नसेल करत तरीसुद्धा सांगा, त्याच्यामध्ये आपण जे आहे ते आणखीन कशा पद्धतीने हे जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होतील याचा प्रयत्न करू. तर आता माझ्या मोबाईलमध्ये हे वर्क करत आहे, तुम्हीसुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये पाहून घ्या व्यवस्थित चालते की नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो mera ration app जे आहे ते अपडेट झालेलं आहे, त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट होती. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील ज्यांना या ॲपचं महत्त्वाचं वारंवार काम पडते, जे काही RC number असेल किंवा इतर काही माहिती पाहण्यासाठी त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण नवनवीन माहिती आणि नवनवीन ration card संदर्भातील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.